हाय गाईज, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर प्लीज आमच्या चेहऱ्यावर जाऊ नका, कारण की आमचे चेहरे खूप खराब झालेले आहेत, कारण की आमच्या मागं कामच तसे आहेत त्यामुळे. तर आज बघू शकता तुम्ही, आम्ही आमच्या प्लॉटवर आलेलो आहो. तर हे बघू शकता तुम्ही, हे आमच्या प्लॉटवर आम्ही आलेलो आहोत. सकाळीच घरून निघलो आहे आम्ही. छानपैकी डबे वगैरे करून पॅक करून आम्ही सकाळीच इथं आलेलो आहोत.
दोन टाल्या टाकला.
तर हे बघू शकता, हे आमचे दोन प्लॉट आहेत. इथून या खांब्यापर्यंत हे दोन प्लॉट आहेत आमचे. तर त्या दिवशी आम्ही आलो होतो, तर हे सगळं गवत वगैरे आम्ही सगळं कापलेलं आहे. तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण गंज मारलेला आहे. आम्ही ढीग लावला आहे याचा कचऱ्याचा. आणि ही तुम्ही बघू शकता झाड, त्या दिवशी आम्ही हे पूर्ण कट केलेलं आहे झाड, पूर्ण खालपर्यंत पूर्ण याला असे डांगा होत्या याच्या, तर आम्ही पूर्ण काटलेलं आहे. छान वाटत आहे हे झाड. आणि इथं तुम्ही बघू शकता, ही आमची बोर. आज मोटर टाकायची बाकी आहे त्याच्यामध्ये. तर आज आम्हाला खूप काम आहेत, खूप म्हणजे खूप काम आहेत आज आमचे मागे. तर इथे बघू शकता, आम्ही दोन टाल्या भरून आम्ही इथं ढीग लावलेला आहे. मुरुम भरती टाकायची, भरती टाकलेली आहे. आणि हा एक आणि हा एक, असे दोन आहेत. तर इथून हे बघू शकता तुम्ही, इथून त्या त्या खांब्यापर्यंत आमचं प्लॉट आहे. हे दोन प्लॉट आहेत, दोन गुंठे. तर आम्हाला एका गुंठ्यामध्ये बांधकाम करायचं आहे. तर ब्लॉग तुम्ही बघत राहा, तुम्हाला कळणारच आहे आम्ही बांधकाम कसं करतो, काय करतो. तर छान छान ब्लॉग येत राहतील, तर ब्लॉग बघा. ज्यांनी कोणी पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. नवीन नवीन व्हिडिओ आलेले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आज खूप कामं आहेत. त्या दिवशी आम्ही दोघांनीच हे सगळं कापलेलं आहे, पूर्ण कचरा आम्ही हे दोघांनी काढलेला आहे. फक्त थोडंसं राहिलेलं आहे एका गुंठ्यामधलं. तर अक्षरशः आम्ही 1.5 गुंठ्यातलं दोघांनी कापलेलं आहे. मी त्याची क्लिप लावणार आहे, तर ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता, हे एवढं आता थोडंसं बाकी आहे. तर आता इथं आल्यानंतर राहायला, त्याच्यानंतर आम्ही ते करू थोडं थोडं. त्याच्यानंतर आम्ही खूप बिमार पण पडलो हे केल्यानंतर. बघू शकता, हे एवढं बाकी आहे या खांब्यापासून एवढं हे बाकी आहे कापायचं. थोडं थोडं कापू आता इथं आल्यानंतर. तर आज हे काम करून घेऊ. आज काय काय काम करायचं तर हे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर ब्लॉगवर तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा.
काय मिस्त्री बिस्त्री.
इळा आहे, इळ्यानं काम करावं लागते, सगळे साफसफाई करावं लागते, स्वतः उतरावं लागते, तरच काम होते.
बघू शकता गाईज, आमची हालत कशी आहे.
आमच्याकडे इळी नव्हती, इळी आम्ही आणली काकाकडून.
ऊन तपत आहे वरून खूप. सकाळी आलोय आम्ही. बेकार हालत होते. एक तर सवय नाही आहे काम करायची, सवय सुटलेली आहे बऱ्याच वर्षापासून, त्याच्यामुळे जास्त त्रास होते. अजून एवढं राहिलंय, एक गुंठ्यातलं साफ करायचंय.
चला पाणी पितो.
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता आमचं गवत कापून चालू आहे. तर अर्ध्या गुंठ्यातलं गवत आमचं कापून झालेलं आहे, तर अर्ध्या गुंठ्यातलं बाकी आहे. तर आज आम्ही एकच गुंठ्यातलं कापणार आहोत. बघू आता जेवढं होईल तेवढं आम्ही कापणार आहोत. तर आम्ही 2 विडे आणलेले आहेत. हे शेजारच्या काकाकडूनच आम्ही 2 विडे घेतले आणि हे कापायला सुरुवात केली. तर बघू शकता हे ना तरोट्याचे झाडं आहेत आणि हे भरपूर मोठे मोठे झालेले आहेत आणि एवढे कडक असतात ना ते तरोट्याचे झाडं, खूप म्हणजे कापायला खूप भारी जाते. आणि एक विडा आमचा तुटलेला आहे. तर एकाच विड्यावर आम्ही काम करत आहे आता. एक नंबरवारी नंबर आम्ही काम करत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे एवढं पूर्ण दाट झालेलं आहे. तर आता बघू, आता जेवढं होईल तेवढं कापायचं आहे. आम्ही मजूरसुद्धा बघितला होता, पण आम्हाला काही मजूर मिळालाच नाही. तर त्यामुळे मग आम्ही स्वतःच मग चालू केलेलं आहे. तर बघू शकता हे क्लीन केलेलं कसं तुम्हाला दिसत आहे, छान वाटत आहे. तर हे आता बाकीचं राहिलेलं आहे. तर आता हे थोडं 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 आम्ही आता कापत आहे. तर आणि ऊन खूप तपत आहे, गरमीचं ऊन तपत आहे. तर कुठं बसायचं कुठं नाही असं होतं आहे आम्हाला. थोडंसं कापतो आणि झाडाखाली जाऊन बसतोय आम्ही. झाड पण छोटे छोटे आहेत, तर त्याच्यामध्येच आम्ही घुसत आहे आता. तर आज तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ज्यांनी कोणी पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकन दाबा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.